ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
सोन्याप्रमाणे मौलिक मार्गदर्शन केलेलं आहे. या सोन्याची सुवर्णसंधी करण्यासाठी आमचे विद्यार्थी कुठेच कमी पडणार नाही याची मी नक्कीच आपणाला खात्री देतो. शासनाच्या धोरणाप्रमाणे विद्यार्थी शालाबाह्य होता कामा नये. तशा गोष्टी घडतात, त्यांनी काढून दिलेले विद्यार्थी आम्ही मात्र आमच्या शाळेमध्ये घेतो. यावर्षी ज्ञानेश्वर विद्यालयानं नाकारलेल्या 20 अंध मुली आम्ही त्यांना आमच्या विद्यालयामध्ये प्रवेश दिलेला आहे. त्याही सर्वांप्रमाणे आमच्या विद्यालयामध्ये शिक्षण घेत आहेत. अजून त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं की निश्चितपणे शैक्षणिक प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी मुलांना घेऊन उच्च शिखरावर पोहोचवण्याचं काम आम्ही वर्षानुवर्ष करत आहोत. हा आमचा कांबळे साहेब या मान्यवरांना विनंती करतो की आपण आमच्या सर्व विद्यार्थ्यांना बहुमूल्य मार्गदर्शन करावं.
कंटाळा वगैरे नाहीत ना? हे पण एक सुरात म्हणताय. गुड. आता जे दहावीला आहेत असे किती जण आहेत? ते कदाचित तुम्ही ओळखत असाल. मला ओळखता नाही? लक्षात येते? ठीक. 2 वर्षापूर्वी भेटलो, सगळे आठवीत असतील कदाचित. तर इकडे व्यासपीठावर उपस्थित असणारे सगळे ज्येष्ठ मंडळी, हे गावासाठी झटणारे सगळे कार्यकर्ते आणि शाळेची धुरा वाहणारे मुख्याध्यापक, शिक्षकगण आणि तुम्ही सगळे विद्यार्थी मित्र. खरं म्हणजे ह्या शाळेमध्ये आलं तर थोडंसं मलाही, जसं आमचे ताम्हणकर सर म्हणाले, तुम्ही गेले 40 वर्ष मागे घेऊन गेलात, तसंच माझंही थोडंसं झालं. आणि दुर्दैवाने यावर्षी असं झालं की ज्या शाळेमध्ये मी शिकलो, म्हणजे माध्यमिक शाळेमध्ये, त्या शाळेचा अंत ह्याच वर्षी झाला मुंबईमध्ये. कारण मुंबईमध्ये मुलं मराठी शाळेमध्ये शिकायला जात नाहीयेत, मराठी शाळा राहिल्या नाहीयेत. आणि ती शाळा जी काय आमची आठवण होती त्या शाळा ह्या वर्षी पाडली गेली. पण इकडे आल्यानंतर असं वाटतं की हाच वर्ग बघितल्यानंतर क्षणभर तुमच्या वयाचं झाल्याचं आठवण झाल्याशिवाय राहत नाही.
मागे मी जेव्हा इकडे आलेलो होतो तेव्हा मी अचानक ठरलेला पाहुणा होतो. तुमचं महिंद्रा कंपनीचं काहीतरी किट वाटप होतं आणि तुम्ही ठरवले बहुतेक प्रमुख पाहुणे ऐनवेळी अनुपस्थित राहिले आणि हा नंदी करेक्ट, आणि मला ऐनवेळचा प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं आणि मी त्यावेळी उपस्थित राहिलेलो होतो. आता जवळजवळ 22 ते 23 वर्ष झाली आणि कंपनी आल्यानंतर मी आलो आणि मलाही तेवढेच वर्ष झाले. तर हे सगळं करत असताना काहीतरी आपली सामाजिक बांधिलकी असावी ह्या हेतूने नुसतं कारखान्यात कामच करायला लागू नये तर कामाबरोबर माणुसकी पण जपावी. म्हणून तुम्ही जर बघितलं असेल तर तुमचं सोळू असेल, तुमचं मरकळ असेल, तुमचं धानोरे असेल, म्हणजे ही गावातली मंडळी मला अगदी थोडक्यात त्यांच्या गावातलाच एक सदस्य समजतात. एवढी माझी जवळीक झालेली आहे या लोकांशी, त्यांशी बोलणं होत असतं आणि त्यांच्यासारख्या व्यक्तींनी आम्हाला विनंती करायची काहीच गरज नाहीये, त्यांनी फक्त आदेश द्यायचा असतो आणि ते आम्ही काम नक्की करू. आणि आता त्यांनी जे काही सांगितलेलं काम माझ्याकडे काम दिलेलं आहे त्या कामासाठी पुढच्या एक महिन्याच्या आतमध्ये आपण सरकारी अधिकारी बोलू इकडे ITIचे आणि त्यांचं मार्गदर्शन पण वर्ग आपण सगळ्या विद्यार्थ्यांना घेऊया. मग त्या विद्यार्थी 8वी 9वी 10वी यातले विद्यार्थी असतील तर तो कार्यक्रम आपण नक्कीच पुढच्या एक महिन्याच्या आत घेऊया इथे. त्याचबरोबर मागच्या एक आठवड्यामध्ये माझं स्वतःचं करिअर गायडन्स विषयी चिंचवडला एक कॉलेज आहे, त्या कॉलेजमध्ये माझं लेक्चर झालेलं होतं. तर त्यांनी एक IT team तयार केलेली आहे विद्यार्थ्यांची, त्यांनी वॉरियर्स नाव दिलेलं आहे, सायबर सिक्युरिटी. आणि ही लोक जी मुलं आहेत ही बऱ्याच पोलीस स्टेशनला मदत करतात आणि त्याचबरोबर त्यांनी असे अनेक मुलं घडवण्याचं काम करतायत. तर ते माझ्या मागे लागलेले आहेत की आपल्या इंडस्ट्रियल एरियामध्ये आणि शाळेमध्ये आम्हाला तुम्ही प्राधान्य द्या, आमचा कार्यक्रम घ्या की ज्या योग्य ते आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या शिक्षकांना मार्गदर्शन करतील. मोबाईलमध्ये काय सेटिंग करायचं ज्या योगे आपला जो सायबर धोका आहे तो टाळता येईल, या संदर्भातलं सुद्धा काम आपण पुढच्या एक महिनाभरात आयोजित करूया. सगळ्यांचा वेळ आणि तुमचा शाळेचा पाठ्यक्रम कसा आहे हे बघून आपण ते ठरवूया आणि तो कार्यक्रम पण आपण घेऊया. पण हे सगळं करत असताना जेव्हा आता सरांनी मला सांगितलं काही आम्ही अन्य विद्यार्थ्यांनाही प्राधान्य दिलेलं आहे, असं एक मला वाटतं एक पारनेर तालुक्यात शाळा आहे, त्या शाळेला नापासांची शाळा म्हणतात, बरोबर आहे ना?
तर तुम्ही हे जे काम करताय म्हणजे ठीक आहे, तिकडे त्यांचा अभ्यासामध्ये प्रगती कमी पडली असेल पण अशी मुलं सुद्धा घडू शकतात. हा जो काय तुमचा कॉन्फिडन्स आहे हा खरंच कौतुकास्पद आहे. आणि रिझल्ट तुम्ही जो सांगितला तो खरंच रिझल्ट कौतुकास्पद आहे की ह्याच्यामध्ये हा रिझल्ट जो काय तुम्हाला मिळतो आहे ते मुलांचे कष्ट आहेत, पण मुलांपेक्षा जास्त कष्ट हे तुमच्या गुरुजनांचे आहेत. तुम्ही त्यांना आपण गुरु म्हणून यांना फक्त दिशा दाखवण्याचं काम करू शकतो, त्यांना घेऊन जाण्याचं काम करू शकतो, पण त्या रस्त्यावरनं ह्या मंडळींनाच जायचं आहे. पण तुम्ही खरंच चांगला रस्ता दाखवताय. आणि मी शाळेचं बघितलं की मागच्या वेळी असणारी मुलं आणि आत्ताची मुलं याच्यामध्ये बराच फरक पडलेला आहे. की आणि मी शाळेचं बघितलं की मागच्या वेळी असणारी मुलं आणि आत्ताची मुलं याच्यामध्ये बराच फरक पडलेला आहे की मागच्या वेळी आता पूर्ण वर्ग तुमचं भरलेलं आहे अगदी. तर ही वाढ अशीच झाली पाहिजे. आम्ही आमच्याकडनं जी जी मदत लागेल ती ती मदत आम्ही आमच्या परीने करण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि हे माझ्या कंपनीच्या शेजारचं गाव म्हणून नाही तर माझं गाव म्हणून इथे सदैव मी कनेक्ट राहील. जेव्हा आता तुमचे सदस्य आहेत विनोद ठाकूर, मला वाटतं या शाळेचे माजी विद्यार्थी पण आहेत, तर त्यांनी मला सांगितलं होतं की आम्ही एक शाळेचा काहीतरी प्रस्ताव करतोय, शाळा पूर्ण नवीन बांधतोय. तर मला ते फार आवडलं खरं म्हणजे ऐकून, आणि त्याला तेच सांगितलेलं आहे मी, तुमचा एकदा प्रस्ताव तयार झाला की मला सांग की आपण ते पुढे कसं घेऊन जायचं ते बघूया, आणि बाकीचे पण जे काही उद्योग आहेत त्यांच्याकडनं पण कशी मदत मिळवता येईल ते पण पाहूया. मी तुम्हाला लोकांना माहिती असेल की मागचं एक वर्षभर आपल्याकडनं धानोरे, मरकळ आणि सोळू या भागातल्या ज्या कंपन्या आहेत आणि त्या कंपन्याचं जे काही इंडस्ट्रियल असोसिएशन आहे त्या असोसिएशनचं मी एक वर्ष प्रेसिडेंट म्हणून काम केलेलं आहे. आता माझ्या कामाच्या व्यापामुळे मला ते शक्य होत नव्हतं म्हणून मी तिथे रिझाईन केलेलं आहे. आणि आता आमचे रिंग फीडरचे महेंद्र फणसे म्हणून आहेत, तर ते आता तिथलं काम सांभाळत आहेत, पण ते रेग्युलर आमच्याशी कनेक्ट आहेत आणि आम्ही त्याच्यावर चर्चा करत असतो. तर असे बरेच उद्योगधंदे आहेत त्याच्याकडनं आपण मदत घेऊ शकतो आणि काही चांगलं काम करण्याचा प्रयत्न करूया आपण. आणि दुसरं आता आमच्याकडनं फार अगदी खूप मोठं नाहीये, यावर्षी आम्ही प्लॅन केला आणि आम्ही भारतभर, म्हणजे फक्त पुण्यामध्येच हा कार्यक्रम नाही घेतलेला, भारतभर जिथे जिथे आमचे प्लॅन्ट आहेत त्या प्रत्येक प्लॅनच्या ठिकाणच्या जवळपासच्या विद्यार्थ्यांना आम्ही हे शालेय किटचा वापर म्हणजे आपल्या भाषेमध्ये दप्तर देण्याचं काम करतोय. तर लकीली पूर्ण भारतभर जेवढ्या कंपन्या आहेत त्या सगळ्यांच्या मागणीपेक्षा सगळ्यात जास्त म्हणजे 60% मागणी ही माझी पूर्ण झाली आणि मला तो कोटा मिळाला होता.
मला जो कोटा मिळाला होता हा 950 बॅगचा कोटा मिळाला होता. टोटल आम्ही 1500 बॅग्स पूर्ण भारतभर वाटलेले आहेत आमच्या जवळपासच्या कंपन्यांमध्ये, आपल्या शाळांमध्ये. फार छोटा आहे पण हे आठवणीत राहण्यासारखं आहे. फक्त तुम्ही जे काही गुरुजन सांगतायत त्या रस्त्यावर चाला, ठरवा तुम्हाला पुढे काय करायचंय. आता आठवीच्या मंडळींनी तर जास्त लक्ष द्यायला हवं की मला पुढे काय करायचंय. दहावी झाल्यानंतर विचार करू नका, विचार आज करा, आज प्लॅन करा आपल्याला काय करायचंय आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी काय करता येईल ते नववी दहावीमध्ये करा. आणि त्याच्यासाठी सुद्धा काय तुम्हाला मार्गदर्शन लागत असतील, कुठले प्राध्यापक तुम्हाला हवे असतील तर मला अवश्य सांगा, आपण उपलब्ध करून घेऊ. काही करिअर गायडन्स संदर्भात आपल्याला विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं असेल तर आपण नक्की करूया. Thank you.
ज्या ज्या गोष्टींची गरज लागेल आम्ही तुमच्याकडे मागणी करू, त्या पद्धतीनं निश्चितपणे आपण सहकार्य कराल याची अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज खास जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेला, शालेय विद्यार्थ्यांना किट, स्कूल बॅग आणि शालेय साहित्य त्यामध्ये आलेलं आहे. सर्वच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपल्या वतीनं हे देण्यात येणार आहे, परंतु प्रातिनिधिक स्वरूपात त्या ठिकाणी 5-6 गिफ्ट त्या ठिकाणी आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना देऊया. दहावी,
नाव घ्या. दहावीचे तीन, नववीचे दोन, आठवीचे.
हा, दहावीचे 3 या पटकन 3 विद्यार्थी पुढे.
हे पण घ्या इकडचं.
टाळ्या वाजवायच्या सर्वांनी करा.
श्री संत मुक्ताबाई माध्यमिक विद्यालयाच्या या CSR फंडातून आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर वेळ कमी आहे म्हणून या कार्यक्रमाचं ज्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं आदरणीय ताम्हणकर साहेब, त्यांच्या समवेत आदरणीय राजेंद्रजी कांबळे साहेब, शाळेसाठी नेहमी झटणारे आमच्या गावचे माजी सरपंच बाबासाहेबजी ठाकूर, माझे जिवलग सहकारी आणि एक यशस्वी उद्योजक म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहता आणि ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी CSR फंडातून आपल्या शालेय साहित्याचं वाटप होत आहे. ते सोळू ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य विनोद भाऊ ठाकूर, माझे सहकारी, दुसरे सहकारी ग्रामपंचायत सदस्य गणेश भाऊ गोडसे आणि आमचे सर्व गुरुजन वर्ग. सरांनी सांगितलं की CSR fund म्हणजे काय, तर अनेक वेळा CSR fund मी स्वतः या गावाकरता आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरांना माहिती आहे, 8 लाख रुपये वॉल कंपाऊंडसाठी मी CSR फंडातून आणले. मला माझा सांगायचा हेतू एकच, हे गाव अल्पभूधारक आहे, शेतकरी 2 एकरच्या पुढे नाही, परंतु सर्व तरुण सहकारी उद्योगामध्ये निपुण आहेत आणि प्रत्येकजण व्यवसाय करत असताना शालेय शिक्षणासाठी आपण काहीतरी देणं लागतो, या गावासाठी आपण काहीतरी देणं लागतो, म्हणून स्वतःचे PO कमी करून शाळेसाठी मदत करण्याचा प्रयत्न नेहमी करतात. अलीकडच्या काळामध्ये मला वाटतं करोनाची महामारी होती सर, आम्ही त्या काळामध्ये CSR फंडातून भीमाशंकर पासून तर खेडपर्यंत आदिवासी भाग मानला जातो आमच्या तालुक्यातला, त्या ठिकाणी तांदूळ, डाळ, त्याच्यानंतर मास्क आणि सॅनिटायझर याचं वाटप त्यावेळेस आम्ही केलं.